दिनांक सतरा एप्रिल रोजी भंगार मालाने भरलेला टाटा कंपनीचा ट्रक चोरी करून स्क्रॅप कंपनीत विकणाऱ्या तीन आरोपींना गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने धुळे टोल नाका येथून अटक केली आहे. याबद्दल सविस्तर वृत्त असं की गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल व पोलीस हवालदार विशाल काठे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चोरीला गेलेला भंगार मालाचा टाटा कंपनीचा ट्रक ज्या मालकाचा आहे त्याच मालकाने सदरचा ट्रक व ट्रकमधील भंगार माल चोरी करण्यास सांगून त्या बदल्यात अर्धा वाटा घेतलाय. त्यानुसार सखोल चौकशी केली असता ट्रक मालक साहिल हनीफ शेख राहणार कथडा जुने नाशिक याच्याकडे काम करणारा सामिल शेख व नावेद शेख दोघे राहणार राजस्थान या दोघांनी मालकाच्या सांगण्यावरून वडाळा नाका येथील सर्व्हिस रोडवर उभा असलेला भंगार मालाचा ट्रक चोरी केला होता. त्यानंतर तो ट्रक जालना येथे भाग्यलक्ष्मी कंपनीत सात लाखांना विकला. मालकाला तीन लाख रुपये देऊन दोघे धुळे मार्गे पळून जाताना पोलिसांनी धुळे टोल नाक्यावर सापळा रचून सामिल शेख व नावेद शेख यांना ताब्यात घेतल्यावर हा सर्व प्रकार उघडकीस आलाय. मालक साहिल शेख याच्यासह सामिल रशीद शेख व नावेद अरीफ शेख यांना अटक करण्यात आली असून पुढील तपासासाठी मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कर, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप म्हसदे, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, कोकणी विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, अमोल कोष्टी यांनी संयुक्तरित्या राबवली आहे. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.